श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. बऱ्याचदा काय होतं की घरात खूप सारं आजारपण आणि भांडणे, अतिशय भांडणे व्हायला सुरुवात होतात. सतत कुणी ना कुणीतरी घरामध्ये आजारी पडत असतं. तर घरातली भांडणे आणि आजार हे आपल्याला नष्ट करायचे असतील तर आपल्या मुख्य दरवाजावर लावायचे आहेत या दोन वस्तू की ज्यामुळे घरात सुख, समृद्धी, ऐश्वर हे यायला सुरुवात होतं. अक्षरशः 7 जन्माचे दारिद्र्य देखील नष्ट होतं या उपायाने. यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बऱ्याचदा काय होतं, आपण खूप सारं करत असतो, मात्र असं काही आपल्या भविष्यामध्ये म्हणा किंवा भाग्यरेषांमध्ये अशा काही अडचणी येत असतात की ज्यामुळे आपली प्रगती ही खुंटून राहते. आपल्या मुलांची, घराची, पतीची प्रगती व्हायलासाठी सुद्धा हा जो उपाय आहे तो अतिशय म्हणजे अतिशय कारेगर हा ठरतोच ठरतो. तर हा उपाय केव्हा करायचा आहे? हा उपाय करायचा आहे आपल्याला सोमवारी. कोणत्याही सोमवारी तुम्ही हा उपाय करू शकता. याच्यासाठी जास्त सायास आयास लागणार नाही, थोडासा मध लागणार आहे. तर आपल्याला थोडासा मध घेऊन सोमवारी प्रदोष समयी म्हणजे सायंकाळची जी वेळ असते 5 ते 7 या वेळेमध्ये आपल्याला सोमवारी सायंकाळी 5 ते 7 संध्याकाळी या दरम्यान आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये मध घेऊन जायचं आहे आणि संपूर्ण मधाचं लेपन हे आपल्याला महादेवांच्या लिंगाला आणि पिंडीला संपूर्ण करायचं आहे. संपूर्ण जे शिवलिंग आहे त्याला मधाचं लेपन करून घ्यायचं आहे. हे करून घेतल्यानंतर महादेवांच्या त्याच शिवपिंडीचं थोडंसं मध आपल्याला काढून एका वाटीमध्ये घ्यायचं आहे आणि नंतर स्वच्छ साध्या पाण्याने अभिषेक घालायचा आहे महादेवांना. नंतर तुम्ही त्यांना व्यवस्थित त्यांचा शृंगार करू शकता, जसं की बेल, धोत्र्याचं फूल जे काही नेलं असेल तुम्ही त्यांनी सुद्धा तुम्ही शृंगार महादेवांचा करू शकता. मात्र जाताना मध न्यायला अजिबात विसरू नका. आता जो मध आपण थोडासा वाटीमध्ये काढून घेतलेला असेल तो मध घेऊन घरी यायचा आहे आणि घरी आल्यानंतर घरात प्रवेश करण्याच्या अगोदरच तो जो मध आहे तो आपल्याला मुख्य दरवाजाला लावायचा आहे. मुख्य दरवाजाची चौकट जर लाकडी असेल, उंबरठा लाकडी असेल तरच तुम्ही हा उपाय करू शकता, तरच तुम्हाला या उपायाचा प्रभाव हा दिसून येऊ शकणार आहे, अन्यथा या उपायाचा लाभ तुम्हाला होणार नाही. या उपायाचं मेन आधारच हे आहे की तुमची चौकट, मुख्य दरवाजाची जी चौकट आहे, जो उंबरठा आहे तो लाकडीच असावा. जर आपण जे आता बघतो बऱ्याच घरांमध्ये फरशीचाच उंबरठा असतो, जर तसं काही असेल तर तुम्ही हा उपाय करू शकत नाही, तुम्हाला या उपायाचा लाभ घेता येणार नाही. हा झाला पहिला उपाय. आता दुसरा उपाय म्हणजे की आपल्याला ज्या दिवशी सोमवार आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला 21 आंब्याची पाने घ्यायची आहेत. ही पाने कुठूनही तुटकी फुटकी नसावी, हिरवी गार पाने असावी आणि याचं एक तोरण बनवून घ्यायचं आहे. आणि हे जे तोरण आहे ते आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. आणि ज्यावेळी आपण मुख्य दरवाजाला हे तोरण लावाल त्यावेळी महादेवांचं स्मरण करून हे तोरण लावायचं आहे की देवाधिदेवा महादेवा, माझ्या घरातून सगळा आजार जो आहे, जे भांडणे आहेत ते घरातून निघून जावे याच्यासाठी मी हा उपाय करत आहे, असं मनामध्ये महादेवांचं स्मरण करून हे तोरण आपल्याला सोमवारचं बांधायचं आहे. आता या सोमवारी तुम्ही जर तोरण बांधलं तर पुढील जो सोमवार येणार आहे त्या दिवशी हे तोरण सोडायचं आहे. जुनं जे तोरण असेल ते तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे किंवा एखाद्या मातीच्या कुंडीमध्ये किंवा शेतामध्ये दाबून टाकायचं आहे मातीच्या खाली आणि तुम्ही दुसरं अशाच प्रकारचं तोरण दुसऱ्या सोमवारी लावायचं आहे. हा जो उपाय आहे तो तुम्हाला सलग 11 सोमवार करायचा आहे. 11 सोमवारामध्ये तुमच्या घरातील सर्व प्रकारचे जे भांडणे आहेत, आजार आहेत ते पूर्णपणे नाहीसे होतात. मात्र जो मधाचा उपाय आहे तो तुम्ही फक्त एकदा केल्यानंतरच तुमच्या आयुष्यामध्ये अतिशय म्हणजे अतिशय वेगाने झपाट्याने वाढ व्हायला सुरुवात होते. म्हणजे काय, जो आपण मध आणलेला असतो तो आपल्याला मुख्य दरवाजाची जी लाकडी चौकट आहे त्या दोन्ही बाजूला थोडा थोडा मध लावायचा आहे आणि नंतर उंबरठ्याला देखील हा जो मध आहे तो लावून घ्यायचा आहे की ज्यामुळे आजार आपल्या घरातून बाहेर जातात, भांडणे आपल्या घरातली नाहीशी होतात आणि घरात सुख आणि समृद्धी वाढायला सुरुवात होते. आणि याचा अनुभव फक्त आणि फक्त 8 दिवसातच होतो असं साक्षात शिवपुराणामध्ये लिखित आहे. नक्कीच अनुभव घ्या आणि आलेले अनुभव माझ्याशी शेअर करायला देखील विसरू नका. तर झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल, माहिती आवडली असेल तर नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा की ज्यामुळे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पटकन पाहता येतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.